नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीची इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यासाठी, घरातील दुःख दारिद्र्य दूर होण्यासाठी, प्रत्येक कार्यामध्ये सफलता मिळवण्यासाठी वर्षातून येणारी एक रात्र म्हणजेच महाशिवरात्रीची रात्र. महाशिवरात्रीच्या रात्री जो व्यक्ती किंवा जो भक्त महादेवांची पूजा करेल त्यावरती महादेव हे लवकर प्रसन्न होतात. या रात्री केलेली कुठलीही पूजा असेल, उपासना असेल, त्याचं दुपटीने फळ हे प्राप्त होत असते. म्हणजे आपण एक विचार करू शकतो की महाशिवरात्रीच्या रात्रीला रात्रच का म्हटलं आहे, दिवस का म्हटलं नाही. या दिवशी महादेवांची रात्री पूजा करण्याला अतिशय महत्त्व आहे. महादेवांची पूजा ही निश्चित कालामध्ये केली जाते, त्याला अतिशय महत्त्व आहे. तसं तर महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांची पूजा ही चारही प्रहर केली जाते आणि चारही प्रहर केल्या जाणाऱ्या पूजेला अतिशय महत्त्व आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्री कधी आहे, महाशिवरात्रीचं महत्त्व काय आहे, महाशिवरात्रीच्या दिवशी कुठल्या कुठल्या पूजा कराव्या, कुठल्या कुठल्या सेवा कराव्या, या सगळ्यांबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. दुर्गा सप्तशती या ग्रंथामध्ये चार सिद्धरात्रीचं वर्णन आलेलं आहे, चार महारात्रीचं वर्णन आलेलं आहे. एक म्हणजे महाशिवरात्रीची रात्र, दुसरी म्हणजे होळीची रात्र, तिसरी म्हणजे कालाष्टमी, जेव्हा आपण कृष्ण जन्मोत्सव साजरा करतो ती जन्माष्टमी, आणि चौथी म्हणजे दिवाळीची रात्र, लक्ष्मीपूजनाची रात्र. तर या दिव या रात्रीला त्या त्या देवतांचं वरदान प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे या दिवशी केलेली पूजा आणि उपासना ही भक्तांना त्यांच्या इच्छित कार्यामध्ये सिद्धी प्राप्त करून देते. तुमचं कार्य कुठलंही असो, तर या रात्रीना त्या त्या देवतांचं वरदान प्राप्त आहे. त्यामुळे या दिवशी केलेली कुठलीही सेवा उपासना ती वाया जात नाही. आणि वर्षभर जरी तुम्हाला महादेवांची सेवा उपासना पूजा करायला जमलं नाही, महाशिवरात्रीच्या दिवशी तरी आवर्जून महादेवांची पूजा करावी, महादेवांची सेवा करावी, म्हणजे आपल्याला दुपटीनं फळ प्राप्त होईल. आणि महादेव हे भोलेनाथ आहेत, ते त्यांच्या भक्तावरती लवकर प्रसन्न होतात. त्यामुळे या दिवशी केलेली सेवा उपासना याला अतिशय महत्त्व आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की गणपती हे प्रथम पूजनीय आहेत. कुठल्याही पूजेच्या प्रसंगी आपण गणपतीचं आव्हान अगोदर करतो, गणपतीचं अनुष्ठान करतो, त्यानंतरच कुठल्याही पूजेला आपण प्रारंभ करतो. तसंच या रात्रीचं आहे, त्या त्या देवतांचं वरदान या रात्रीला प्राप्त आहे. त्यामुळे आपल्याला वर्षभर जरी जमलं नाही तरी आवर्जून या दिवशी सेवा उपासना करायला चुकू नये. जे भक्त ज्यांना महाशिवरात्रीचं महत्त्व माहिती आहे किंवा जे मोठे मोठे अनुष्ठान करतात ती ही रात्र कधीच वाया जाऊ देत नाही. त्यामुळे आपण देखील आपल्या घरी छोटीशी का होईना महादेवांची पूजा आराधना नक्की करण्याचा या दिवशी प्रयत्न करावा. तर महाशिवरात्री ही सव्वीस फेब्रुवारीला आहे, त्या दिवशी बुधवार आहे आणि महादेवांची पूजा ही निषिद्ध कालामध्ये करण्याला महत्त्व आहे. तर निषिद्ध काल म्हणजे काय, तर रात्री अकरा वाजेपासून तर रात्री अडीच वाजेपर्यंत या काळामध्ये आपल्याला महादेवांची सेवा उपासना या दिवशी करायची असते. कॅलेंडरवरती यावेळेसचा निषिद्ध कालचा मुहूर्त आहे रात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटांपासून तर रात्री एक वाजून सोळा मिनिटांपर्यंतचा हा मुहूर्त आहे. तर या वेळेमध्ये देखील तुम्ही पूजा करू शकता किंवा तुम्ही रात्री अकरा वाजेपासून तुम्ही तुमच्या पूजेला सुरुवात केली तरी सुद्धा चालते. शिवरात्रीच्या रात्री उपवास करण्याला देखील महत्त्व आहे. शिवलीला अमृताचा जो दुसरा अध्याय आहे त्यामध्ये महाशिवरात्रीचं संपूर्ण महत्त्व आलेलं आहे. महाशिवरात्रीचा उपवास हा आजन्म करण्याचा संकल्प करावा. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. शुचिर्भूत झाल्याच्या नंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा केल्याच्या नंतर तुमच्या जवळ जर कुठे महादेवांचं मंदिर असेल तिथे तुम्ही नक्की जाऊन या.
महादेवाच्या मंदिरात जातावेळी दूध न्यायचं आहे, पाणी न्यायचं आहे, धोत्र्याचं फूल असेल, तुम्हाला फळ मिळा मिळालं असेल ते घेऊन जा, बेलपत्र घेऊन जा, भस्म घेऊन जा. महादेवांच्या पूजेमध्ये खूप काही लागत नाही. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की महादेव हे वैरागी आहेत, त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये भस्म, त्यासोबतच धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ आणि बेलपत्र एव आणि पाणी एवढे जरी असलं तर खूप झालं. परंतु दिवशी पंचामृताने देखील तुम्ही अभिषेक करू शकता. पंचामृतामध्ये दही, दूध, तूप, मध आणि साखर घ्यायची आहे किंवा दुधाने देखील तुम्ही अभिषेक करू शकता. महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर शिवपिंडीसमोर तुम्ही संकल्प देखील घेऊ शकता की मी आजन्म म्हणजे जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मी शिवरात्रीचा उपवास करेल आणि तुम्ही तुमची इच्छा देखील महादेवांच्या समोर बोलून या दिवशी दाखवू शकता. एरवी आपण महादेवांना जल अर्पण करत असतो किंवा दूध अर्पण करत असतो किंवा बेलपत्र अर्पण करत असतो, त्यापेक्षाही महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपिंडीवरती जल अर्पण करण्याला, दूध अर्पण करण्याला किंवा बेलपत्र अर्पण करण्याला किंवा धोत्र्याचं फूल, फळ अर्पण करण्याला अतिशय महत्त्व आहे. किंवा कुठलेही तुम्ही पांढरं फूल महादेवांना अर्पण करू शकता. या दिवशी हे सगळं अर्पण केल्याने आपल्याला सतजन्माचं पुण्य प्राप्त होत असते. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून महादेवाच्या मंदिरामध्ये जावं. म्हणजे आता खूप गर्दी महादेवाच्या मंदिरामध्ये होते, तर सकाळी तुम्ही लवकर उठून देखील तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्ही जाऊन येऊ शकता. तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही दिवसभर गुरुमंत्राचा देखील जप करू शकता. गुरुमंत्र मग तुम्ही कुठल्याही गुरुमुखी तुम्ही गुरुमंत्र घेतला असेल त्या मंत्राचा तुम्ही जप करू शकता किंवा महादेवांचा मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. महादेवांचा शिवपंचाक्षरी मंत्र हा जपायचा नसतो. मी या अगोदर देखील त्याच्यावरती सेपरेट व्हिडिओ बनवला होता की महादेवांचा शिवपंचाक्षरी मंत्र म्हणजेच ओम नमः शिवाय या मंत्राचा आपण जप करायचा नाही. यासाठी करायचं नाही की आपण तो गुरुमुखातून घ्यायला हवा, म्हणजे आपण असंच उठून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप कधीच करायचा नाही. ज्यांनी शिवपंचाक्षरी मंत्राची दीक्षा त्यांच्या गुरुकडून घेतली असेल त्यांनी आवर्जून या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपंचाक्षरी मंत्राचा जप करू शकता. परंतु ज्यांनी गुरुकडून हा मंत्र घेतलेला नाही त्यांनी ओम नमः शिवाय हा मंत्र जपायचा नाही. मग त्याऐवजी तुम्ही साम सदाशिव म्हणू शकता किंवा नमः शिवाय देखील तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. ओम नमः शिवाय मंत्र घेण्यासाठी आपल्याला गुरुकडून त्याची दीक्षा घ्यावी लागते, तेव्हाच तो मंत्र हा सिद्ध होत असतो. आपण घ्या घेतलं तर काही पाप होईल असं नाही, परंतु त्या मंत्राचा जो काही प्रभाव आहे आहे जो काही इफेक्ट आहे तो मिळत नाही. ज्या आपण इच्छापूर्तीसाठी आपण एखादं अनुष्ठान करतो किंवा एखादा संकल्प आपण करतो त्या ती इच्छा आपली पूर्ण होत नाही. शिवपंचाक्षरी मंत्र जर तुम्ही तुमच्या गुरुकडून घेतला असेल तर तुम्ही आवर्जून तो घेऊ शकता, त्याचं अनुष्ठान करू शकता. परंतु तुम्ही जर का तुमच्या गुरुकडून हा मंत्र घेतला नसेल तर मग तुम्ही महादेवांचा नमः शिवाय किंवा साम सदाशिव या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. सूर्यास्तानंतर संध्याकाळच्या वेळी म्हणजेच प्रदोष काळामध्ये आपल्याला आपलं घर स्वच्छ करायचं आहे, धूपदीप लावायचं आहे. या दिवशी तुम्ही शिवपिंडीवरती केवड्याचं फूल देखील अर्पण करू शकता. आपल्या घरातल्या शिवपिंडीवरती ज्यांचं लग्न जमत नाही, लग्नामध्ये काही अडचणी निर्माण होतात, त्यांनी केवड्याचं फूल हे अर्पण केलं तरी सुद्धा चालते. म्हणजे एरवी आपण केवड्याचं फूल हे महादेवांना कधीच अर्पण करत नाही, परंतु महाशिवरात्रीच्या दिवशी केवड्याचं फूल देखील अर्पण करू शकता. केवड्याचं फूल मिळालं नाही तर मग तुम्ही कमळाचं फूल अर्पण करू शकता. मग ते निळ्या रंगाचं तुम्हाला कमळाचं फूल जर मिळालं तर खूप चांगलं, आपण ज्याला नीलकमल देखील म्हणतो. परंतु जर का तुम्हाला निळ्या रंगाचं कमळाचं फूल मिळालं नाही तर मग तुम्ही कुठल्याही रंगाचं कमळाचं फूल तुम्ही अर्पण करू शकता, पांढऱ्या रंगाचं अर्पण करू शकता, किंवा तुम्ही गुलाबी रंगाचं करू शकता किंवा कुठलंही पांढरं फूल तुम्ही महादेवाच्या पिंडीवरती तुम्ही अर्पण करू शकता. अकरा वाजता जेव्हा निश्चित निषिद्ध कालाची सुरुवात होईल तेव्हा आपल्याला महादेवांच्या पिंडीला अभिषेक करायचा आहे. तुम्ही दूध पाण्याने अभिषेक करू शकता, दुधाने अभिषेक करू शकता, पंचामृताने अभिषेक करू शकता, दह्याने अभिषेक करू शकता. तर डाळिंबाने आणि उसाच्या रसाने देखील या दिवशी आवर्जून अभिषेक करावा. म्हणजे मी मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी देखील महादेवाच्या पिंडीवरती उसाच्या रसाने अभिषेक करण्याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी देखील उसाच्या रसाने किंवा डाळिंबाच्या रसाने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि हा सगळा अभिषेक चालू असताना तुम्ही एकतर रुद्राध्याय घेऊ शकता, रुद्रीपाठ तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला जर येत असेल तोंडाने तर तुम्ही म्हणू शकता किंवा तुम्ही मोबाईलवरती लावून तुम्ही श्रवण करत करत देखील तुम्ही अभिषेक करू शकता. अभिषेक तुम्ही चमचा चमच्याने करू शकता किंवा तुम्ही जो आपला अभिषेक पात्र असतो, जो श्रावण महिन्यामध्ये आपण जलधारी जी महादेवांवरती ठेवतो आणि रुद्राध्यायाचं पठण करतो, तसं देखील तुम्ही करून तुम्ही अभिषेक हा करू शकता. म्हणजे ते सोपं पडते उलट, कारण की आपलं लक्ष संपूर्ण मग त्या पूजेमध्येच असते. तुम्ही पुस्तकामध्ये वगैरे पाहून जर तुम्ही म्हणत असाल, घेत असाल तुम्ही रुद्रीपाठ, तर मग तुम्ही तसा घेऊ शकता किंवा मोबाईलवरती लावून देखील तुम्ही चमचा चमच्याने तो अभिषेक करू शकता. हा जो अभिषेक आहे तुम्ही संकल्प घेऊन देखील करू शकता. एखाद्या संकल्पपूर्तीसाठी देखील तुम्ही संकल्प घेऊन तुमची मनातली इच्छा सांगून तुम्ही अभिषेक हा करू शकता. पंचवीस किंवा तीस मिनिटांमध्ये हा पाठ पूर्ण होतो आणि आपल्याला महादेवांची पिंड ही स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर महादेवाच्या पिंडीवरती पिंडीला भस्म लावायचं आहे, पांढरे तीळ अर्पण करायचे आहे आणि तांदूळ अर्पण करायचे आहे. म्हणजे आपण शिवमूठ जी श्रावण महिन्यामध्ये अर्पण करत असतो त्या प्रकारेच आपल्याला शिवमूठ महादेवाच्या पिंडीवरती देखील महाशिवरात्रीच्या दिवशी अर्पण करायची असते. त्यानंतर शिवपिंडीला पांढरी फुलं, धोत्र्याचं फुल फळ तुम्हाला जे मिळालं असेल तर, त्यानंतर बेलपत्र आपल्याला महाशिवपिंडीला अर्पण करायचं आहे, आरती करायची आहे. डाळिंबाचा रसाचा आणि उस उसाचा अभिषेक का करायचा तर इच्छापूर्तीसाठी दिवाळीच्या दिवशी उसाचा रसाचा अभिषेक हा शिवपिंडीवरती केला जातो. म्हणजे आता मला माहीत नाही किती जणांना माहीत आहे, परंतु दिवाळीच्या दिवशी आवर्जून म्हणजे तुम्हाला जर माहीत नसेल तर तुम्ही या येणाऱ्या दिवाळीला देखील करू शकता. शिवपिंडीवरती उसाचा रसाचा अभिषेक हा आवर्जून करावा, कारण की त्यामुळे लक्ष्मी स्थिर व्हायला मदत होते. त्यामुळे तुम्ही शिवरात्रीच्या दिवशी आणि दिवाळीच्या दिवशी म्हणजे ह्या ज्या ज्या काही सिद्ध रात्री आहेत त्या त्या दिवशी तुम्ही शिवपिंडीवरती उसाचा रसाचा अभिषेक करू शकता. तर एकंदर महाशिवरात्रीची पूजा ही आपल्याला अशा प्रकारची करायची आहे. शिवरात्रीच्या दिवशी निषिद्ध कालामध्ये केलेल्या जाणाऱ्या पूजेला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे तुमच्याकडून जर का शक्य झालं तर रात्री अकरा ते अडीच तसा कॅलेंडरवरती मुहूर्त दिलेला आहे, मुहूर्त दिला आहे की बारा सत्तावीस ते एक वाजून सोळा मिनिटांपर्यंत त्या काळात देखील तुम्ही महादेवांची पूजाही करू शकता. शिवपिंडीवरती तुम्ही अभिषेक करू शकता. संसारिक ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी, जे काही विघ्न आहेत ते दूर होण्यासाठी, कुठली इच्छा असो ती पूर्ण होण्यासाठी महादेवांची पूजा ही महाशिवरात्रीच्या दिवशी केली जाते. महादेव हे भोले शंकर आहेत आणि ते त्यांच्या भक्तांवरती नक्कीच कृपा करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.